Hi hello everyone, welcome back to my channel. Me Ashwini Ashu's lifestyle चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज मी बनवणार आहे इडली आणि इडलीचं जे काही बॅटर आहे ना, तर ते तुम्ही बघतच आहात किती सारं फुललं होतं. शक्यतो मी जेव्हा पण इडली बनवते ना, तेव्हा विकतचंच पीठ यूज करत असते. पण यावेळेस मात्र मी घरीच ते भिजत घातलं. त्यालाही एक कारण होतं. कारण तर असं होतं, जिथे मी कडधान्य स्टोअर करते म्हणजे अ, जिथे शेंगदाणे, डाळी, साळी, त्यानंतर जे काही राजमा वगैरे असतो किंवा सोयाबीन वड्या वगैरे, तर जिथे मी ती सगळी ग्रोसरी स्टोअर करते, तर तिथे ना पाकोळी झालेली होती. एक दोन पाकोळ्या ना मला फिरताना दिसायच्या. म्हटलं कशाला ना कशाला तरी अळी किंवा कीड ही मात्र लागलेलीच आहे. त्यामुळेच ह्या ज्या काही पाकोळ्या आहेत ना, त्या फिरतायत. तर काल माझं सकाळी लवकर आवरलं होतं आणि सकाळी-सकाळी मी हे काम आवरायला घेतलं. एक-एक बरणी बाहेर काढायची, ते छान असं चाळून घ्यायचं, चाळणीने चाळून घेतलं आणि अ, नंतर ती बरणी पुसून आणि पुन्हा ते जे काही चाळलेलं कडधान्य आहे, डाळी वगैरे, तर ते मी पुन्हा त्यामध्ये स्टोअर करून घेतलं. हे काम मात्र मी सकाळच्या वेळेमध्ये करून घेतलं आणि त्यामध्येच मला ही उडदाची डाळ भेटली. अ, थोडीच होती, म्हटलं चला आता आपण इडलीसाठी याला भिजत घालूया. तर अ, त्यामुळे मी हे जे काही पीठ आहे ना, ते घरीच बनवलं. तर अ, छानपैकी मस्त ना अ, उडदाची डाळ आणि तांदूळ मात्र मी रेशनचाच वापरलेला आहे. घरी रेशन भेटतं, मग तिकडनंच थोडंफार रेशनचे तांदूळ जे आहे ना, इडलीसाठी मी आणत असते. तर अ, छान अ, रेशनचे तांदूळ वगैरे भिजत ठेवलं. काल सकाळी भिजत घातलं. संध्याकाळपर्यंत मस्त भिजलं होतं. संध्याकाळी मस्त त्याला ग्राइंड केलं आणि सकाळी तर बघितलं तर इतकं छान फुललं होतं. विकतच्या पिठापेक्षा सुद्धा खूप छान अशा ह्या इडल्या झाल्या होत्या. हे जे काही बॅटर आहे तर त्यामध्ये मी फक्त मीठ आणि किंचित थोडासा सोडा हा टाकलेला आणि त्याला मस्त मिक्स करून घेतलं आणि लगेच इडल्या बनवायला घेतल्या. तर मिनी इडल्या आणि ज्या काही मोठ्या इडल्या असतात ना, त्या बनवणार आहे, कारण मला आरुषला टिफिनला द्यायच्या आहे. तर त्याला ना छोट्या-छोट्या मिनी इडल्या खूप आवडतात. आणि अ, दुसरं कांदा, टोमॅटो वगैरे मी काही त्यामध्ये जे काही व्हेजिटेबल्स आपण टाकतो, काही जण टाकतात, काहींना नाही आवडत. तर माझ्या मुलांना काही आवडत नाही, त्यामुळे मी ते प्लेनच बनवणार आहे. आता इकडे इडली होईपर्यंत म्हटलं चला चटणी बनवून घेऊया. तर चटणी मी अ, एकदम सिंपल बनवते. खोबरं, शेंगदाणे, हिरवी मिरची, आलं, लसूण आणि कोथिंबीर तर हे त्यामध्ये ॲड केलं आणि कधीही कोणतीही चटणी करताना त्यामध्ये जाड मीठ टाकायला कधीच विसरायचं नाही. इतकी छान टेस्ट असते त्या चटणीला की काय सांगू. त्यावर जिरा मोहरीचा तडका मारला.
इकडे माझी चटणी रेडी होती, दुसऱ्या बाजूला माझी इडलीसुद्धा रेडी झालेली होती. आरुष आणि श्लोकचा दोघांची टिफिन भरून घेतले. आम्ही सगळ्यांनीसुद्धा नाश्त्याला इडलीच खाल्ली आणि ज्या दिवशी घरामध्ये इडली बनली जाते ना त्या दिवशी आम्ही दिवसभर इडली खातो. तुम्ही पण असं करतात का? करत असाल तर नक्की एक कमेंट करा. तर चला, त्यानंतर मी काही ऑर्गनायझर मागवलेलं आहे, तर ते पण Flipkartवरनं. तर जिथे मला परवडतं तिथनं मी नेहमी शॉपिंग करते आणि हे मी नेहमीच माझ्या व्हिडिओमध्ये सांगतच असते. तसंच मी आजही सांगते. हे ऑर्गनायझर मी ज्या दिवशी घेतले ना त्या दिवशी मला खरंच परवडले होते बरं का. पण आज मात्र मी म्हटलं चला आता तुम्हाला मला प्राईस सांगावी लागेल म्हणून मी चेक करायला गेली, तर ते आज खूपच स्वस्त झाले होते. खूपच म्हणजे भरपूर डिफरन्स होता. तर ज्या दिवशी मी घेतले तर त्या दिवशी मी चारशे चौसष्ट रुपयाला घेतले नऊ पीस आणि आज होते चारशे एकोणतीस रुपयाला नऊ पीस. तर एवढा डिफरन्स हा झालेला आहे. आणि आता ना जर तुम्हाला खरंच हे ऑर्गनायझर हवे असतील तर तुम्ही अजूनही थांबू शकतात, कारण आता लवकरच सेल येतोय. चोवीस तारखेला समथिंग सेल चालू होणार आहे. त्या दिवशी कदाचित ही प्राईस जी आहे चारशे एकोणतीस ती अजून कमी होऊ शकते. म्हणजे चारशेच्या आसपास तुम्हाला हे ऑर्गनायझर नऊ पीस भेटले जातील. आणि हे ऑर्गनायझर खरं सांगते सगळ्या ऑर्गनायझरपेक्षा खूपच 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 सुंदर आहे. इतकं छान आपलं कपाट दिसतं ना, इतकं ऑर्गनाइज मस्त टाप-टीप इतकं छान दिसतं. जरी मुलांनी किंवा आपले आहोंनी असे कपडे ओढले तरी ते त्यातले त्यातच इकडे तिकडे होतात आणि आपल्याला जेव्हा वाटलं, जेव्हा आपल्याला वेळ भेटला तर आपण ते थोडे व्यवस्थित करू शकतो. पण इकडची तिकडे आणि तिकडची इकडे मात्र अजिबात होत नाही. इतके सुंदर हे ऑर्गनायझर आहे आणि त्यामुळेच मी ते एकदम बल्कमध्ये मागवले. ज्या दिवशी मागवले ना त्या दिवशी खरंच मला परवडलं होतं, कारण मी फ्लिपकार्ट, अमेझॉन आणि मीशो तिन्ही ठिकाणी ते बघितले होते. तर सगळ्यांपेक्षा मला Flipkartला जरा परवडले म्हणून मी ते घेतले. मात्र आज मी बघितलं तर ते चारशे एकोणतीस रुपयाला. तर चला, असं होतच असतं, प्राईज मात्र ही थोडी कमी जास्त चालूच असते. असो. तर मी हे एकदम बल्कमध्ये अठरा मागवलेले आहेत. कारण मागवण्याचं पण असं कारण झालं की जेव्हा मी माझं साड्यांचं कपाट कपाट वॉर्डरोब जे आवरलं तर तेव्हा मी इकडचे जे काही माझे ऑर्गनायझर होते ते मी तिकडे शिफ्ट केले. म्हटलं बघूयात माझ्या साड्या कशा दिसतात, तर इतकं सुंदर दिसत होतं म्हणून मग मी ती तिकडेच ठेवलं आणि इकडचे जे काही होते कपडे तर मी तसेच ते घड्या व्यवस्थित करून ठेवले होते. पण मग ऑर्गनायझरशिवाय ना मजाच नाही. तर त्यामुळे मग मी आता हे ऑर्गनायझर एकदम बल्कमध्ये मागवले होते. तर मग तेच आता म्हटलं चला आवरून घेऊयात. येऊन जवळजवळ आठ दहा दिवस झाले होते, पण मी त्याला ओपनही करून बघितलं नाही आणि आवरले नाही, कारण बाप्पा आले होते आणि त्या पिरियडमध्येच हे ऑर्गनायझर आले होते. म्हटलं जाऊ द्या, आता बाप्पा गेले की त्यानंतरच बघूयात हे कपाट कसं आवरायचं वगैरे. तर त्यासाठी मी तसंच ठेवलं होतं. मी आत्तापर्यंत जेवढे ऑर्गनायझर यूज केले ना त्यामधले मला जर खरंच मनापासून जर आवडले असतील ना तर ते फक्त हेच ऑर्गनायझर एकदम व्यवस्थित कपडे त्यामध्ये राहतात. मी एका व्हिडिओमध्ये तुमच्यावर शेअर केलं होतं की माझ्याकडे कोणकोणते ऑर्गनायझर आहेत. तर ते जे काही चैनीवाले फ्रंटला ट्रान्सपरंट असतं त्यामधनं आपण बघू शकतो की यामध्ये कोणते कोणते कपडे ठेवलेले आहेत वगैरे. तर ते पण एक ऑर्गनायझर छान आहे, पण त्यामध्ये आपण हेच कपडे ठेवू शकतो जे की आता हिवाळ्याचे कपडे आपण त्यामध्ये चला आता ही पुढचा हिवाळा येईपर्यंत आपल्याला नको आहे तर ते त्यामध्ये आपण ठेवू शकतो, कारण त्यामध्ये धूळ वगैरे जाण्याचे चान्सेस नसतात. तर ते पण एक ऑर्गनायझर खरंच छान आहेत. पण डेली यूजसाठी जर बघायला गेलं तर मला असं वाटतं की हे ऑर्गनायझर एकदम बेस्ट आहे आणि स्टोअर करून ठेवायचे असतील तर मात्र तेच ऑर्गनायझर छान आहे. त्यामध्ये अजिबात धूळ चालली जात नाही आणि आपल्याला दिसतं पण यामध्ये आपण हे, हे ठेवलेलं आहे. तर असे हे ऑर्गनायझर तर छान आहे. तुम्हाला हवे असले तर मी तुमच्यावर ते शेअर करेल. तर सगळे कबडमधले कपडे जे आहेत तर ते मी बाहेर काढून घेतले. व्यवस्थित कप्पे जे होते तर ते व्यवस्थित पुसून घेतले आणि पुन्हा कपडे थोडे झटकून आणि व्यवस्थित घड्या करून ह्या ऑर्गनायझरमध्ये ठेवून दिलं. ही जी काही शॉल आहे ना, ही माझ्या मावस भावाची आहे आणि ती मी माझ्या मुलांनासुद्धा यूज केली. खूप छान ही शॉल आहे, गरमाईची पण आणि मेन म्हणजे तिचा कलर मला खूप आवडतो, त्यामुळे मी तिलासुद्धा सांभाळून ठेवलं. हा जो काही स्कर्ट आहे, जेव्हा मी राजस्थानला गेलो होतो ना, तेव्हा मी तो घातला होता आणि हा श्रगसुद्धा मी ह्या स्कर्ट बरोबरच घेतला होता आणि त्याला मी अजूनसुद्धा एकदा पण विअर नाही केलेलं आहे. आणि आज म्हटलं चला याला थोडंसं घालून बघूया कसा दिसतो वगैरे, तर खरंच खूप छान दिसत होता आणि मी मात्र अजून एकदासुद्धा त्याला विअर केलं नाही. आणि ज्यांची माझ्यासारखी मस्त अशी हाईट आहे ना, त्यांना तर असे लॉंग श्रग इतके सुंदर दिसतात ना की काय सांगू. आणि आता मी त्याला मी वरतीच ठेवणार आहे. म्हटलं चला आहे ना आपल्याकडे तर आपण त्याला विअर करूया. आता हा जो काही श्रग आहे ना, मी त्याला वरतीच वापरण्यासाठी ठेवणार आहे. आणि नेहमी माझं काय होतं, घाईघाईमध्ये बाहेर निघायचं असतं आणि त्या वेळेमध्ये मी असं श्रग असू द्या किंवा जे काही दुपट्टे असतात ते घालण्याचं विसरूनच जाते. आणि नंतर घरी आली की मग किंवा मग असं आवरताना मला दिसलं की अरे आपल्याकडे हे आहे पण आपण वापरतच नाही. असं आपल्या लेडीजचं भरपूर वेळा होऊन जातं. आणि काय होतं ना, कुठे निघायचं म्हणजे आधी मुलांची तयारी, घरामधलं सगळं आवरायचं, मुलांची तयारी करायची, आहोंचं तर काही विषयच नाही, ते तर कशामध्ये हेल्पच करत नाही. आणि त्यानंतर मग आपण आपली तयारी करतो आणि मग थोडी सगळ्यांचं झालं आणि आपण आपल्या तयारीला लागलं की आहोंचं लगेच चालू होतं, तुला नेहमीच वावरण्यासाठी वेळ लागतो, असं होतं तसं होतं. आणि ते बोलणं चालू झालं का मग आहे तसं आपण ॲज it is बाहेर निघतो. हे नक्कीच सगळ्यांबरोबर होत असेल आणि तसंच माझ्याबरोबर होऊन जातं. आणि मग ह्या अशा काही गोष्टी ज्या असतात त्या मला वापरणं होतच नाही, घाईघाईमध्ये निघालं का ते विसरून जातं. पण आता मी त्याला वरती ठेवते म्हणजे माझं लक्षात पण राहील आणि मी घालेल पण. तर इथे मी सगळे माझे टी-शर्ट्स वगैरे, पॅन्ट्स वगैरे सगळं इथे व्यवस्थित झटकून घड्या करून ह्या ऑर्गनायझरमध्ये ठेवून दिलं. दुसऱ्या साईडला माझे जे काही सेट आहे, खूप नाही तीन चारच सेट आहे, तर ते पण व्यवस्थित झटकून आणि ठेवलेले आहे. आणि जेव्हा आपण असं कपाट आपला आवरायला घेतो ना, तर त्यावेळेला आपल्याला खूप सारे आपले असे कपडे भेटतात जे की आपण अजून एकदासुद्धा विअर केलेले नाही आहेत किंवा खूप एक दोन वेळा विअर केले आणि अजून पुन्हा त्याला आपण विअरच केले नाही. असे कपडे ज्या आहेत तर ते आपले बाहेर येतात आणि असं वाटतं की चला आता आपण याला वापरूयात. तर असंच माझ्या बाबतीत झालं आणि आता भरपूर काही जे टॉप्स आहेत तर ते मी वरती ठेवणार आहे. कुठे निघालं घाईघाई करण्यापेक्षा आता वरतीच ठेवणार.
जेव्हा कुठे निघालं तर पटकन तोच विअर करायचा. तर मला सध्या प्लाझो पॅन्ट खूपच आवडतात आणि माझ्याकडे जीन्समध्ये फक्त ह्या दोन शेडमध्ये प्लाझो आहे. मला एक ब्लॅक प्लाझो नक्कीच घ्यायची आहे आणि जीन्समध्ये माझ्याकडे फारसे काही शेड्स वगैरे नाही आहे. ब्लू कलरमध्ये, ब्लॅकमध्ये आणि आता तुम्ही जी एक बघितली तर तेवढी शेड आहे. हा जो स्कर्ट आहे तो जेव्हा मी फिरायला गेलो तेव्हा मी तो घेतला होता आणि बाकीच्या दोन तीन जीन्स. तर इतकेसेच माझे हे कपडे किंवा ड्रेसेस आहे जे मी तुम्हाला दाखवले तेवढेच आहे. काहींसाठी खूप असतील तर काहींसाठी खूपच कमी असतील. तर जेवढे आहे तेवढे मी तुमच्याबरोबर शेअर केले आणि ते सगळे व्यवस्थित झटकून वगैरे ह्या ऑर्गनायझरमध्ये मी आता ते ठेवून घेतले. हे ऑर्गनायझर मी आमच्यासाठी, मुलांसाठी आणि सासू-सासऱ्यांचे पण काहीसे कपडे इथे असतात तर त्यांच्यासाठी, तर असे सगळ्यांसाठी मागवले होते. तर सगळं कपाट मी व्यवस्थित आवरून घेतलं आमचं, मुलांचं. तर असं काहीसं माझं कपाट दिसत होतं. खूप छान नीटनेटकं आणि सुटसुटीत. आणि त्यानंतर मी मुलांचे आवरून घेतलं, ते तुमच्यावर नेक्स्ट टाईम शेअर करेल. आरुषने इथे मस्त शाई-शाई केली होती. स्टडी टेबलवर पण खूप सारी शाय होती, पण त्याने तो मला क्लीन करून दिला आणि हा बाकीचा पसारा मात्र मी आवरणार आहे. एक झालं की दुसरं असतंच. तर चला, कसा वाटला व्हिडिओ? आवडला असेल तर नेहमीप्रमाणे लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट्स करा. पुन्हा भेटा अशाच इंटरेस्टिंग डेली व्लॉग्स बरोबर. तोपर्यंत bye bye friends, take care.